चला तर बनवूया संक्रांत स्पेशल तिळगुळाचे रोल. तर ही एकदम नवीन रेसिपी आहे आणि अजिबात न चुकणारे आहे, तर नक्की एकदा करून पहा. आणि आपण बऱ्याच वेळेस संक्रांतीला तिळगुळाचे लाडू बनवत असतो, पण असे रोल कधीच बनवत नाही. तर एकदम झटपट होणारी आणि न चुकणारी रेसिपी आहे, चला बनवूया. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक मस्त अशी क्विकली रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तिळगुळाचे रोल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकणार नाही कोणीही. पहिल्याच प्रयत्नात ही रेसिपी शंभर टक्के बनवू शकेल. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एक वाटी तीळ पाहिजेत. तर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे पहा, बरोबर एक वाटीचं प्रमाण घेतले म्हणजे आपल्याला गूळसुद्धा त्याने मोजून घेता येईल. तुम्ही इथे कोणतेही तीळ वापरू शकतात. हे पांढरे आहेत, याच्यामध्ये थोडेसे आणखीन काळपटसुद्धा असतात, ते घेतले तरीसुद्धा चालेल. आता आपण ज्या वाटीने तीळ घेतलेत त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट असं मेजरमेंट होईल. तर इथे पाहू शकतात, बरोबर गच्च एक वाटी भरून मी त्याच वाटीने गूळ घेतला आहे. आणि गूळ जरा बारीक कापून घ्यायचा, म्हणजे पटकन तो विरघळला जातो. आता तिळगुळामध्ये आपण टाकण्यासाठी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. तर इथे कच्चे शेंगदाणे घेतलेत, आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. यामुळे तिळगुळाचे रोल खुसखुशीत बनतात, खायलासुद्धा खूप छान लागतात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक कढई ठेवूया. कढई हलकी गरम झाली की याच्यामध्ये सर्व तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. तर तीळ भाजत असताना सतत हलवत राहायचे, खूप त्याला डार्क करायचं नाही आहे किंवा मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, मीडियम गॅसवरती तीळ भाजायचे. तीळ भाजले की हलके फुलके होतात आणि आणखीन जास्त ते पांढरे शुभ्र दिसतात. तर तीळ भाजले कसं ओळखायचं, सुगंधसुद्धा येतो तीळ भाजल्यानंतर आणि ते हलके होतात, पांढरे होतात, हे लक्षात ठेवायचं. तर जास्त वेळ भाजायचं नाही आणि याचा कलरसुद्धा चेंज होऊ द्यायचा नाही. आणि ते चांगले हाताने मॅश केले तर मॅशसुद्धा होतात, तीळ चांगले फुलले जातात. तर इथे मीडियम गॅसवरच आपण हे तीळ भाजून घेतलेत, म्हणजे ते चांगले खुसखुशीत भाजले जातील आणि रोल अतिशय चांगले बनतील, एकदम खुसखुशीत. तर आता त्याच कढईमध्ये आपण पाववाटी शेंगदाणे घेतलेत, ते सुद्धा मीडियम गॅसवरती चांगले भाजून घ्यायचेत. काय असताना आपण कोणताही जिन्नस एखादा खुसखुशीत बनवतो त्यावेळेस मीडियम गॅसवरतीच भाजायचं. फास्ट केलं तर ना ते पटकन वरून लालसर रंग येतो, भाजल्यासारखं वाटतं, पण आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच हे भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे जे आपण पदार्थ बनवणार आहे तो एकदम परफेक्ट बनतो आणि अजिबात चुकत नाही. हे पटकन भाजलं तर शेंगदाणे कच्चे आतमध्ये राहणार आणि मग ते खुसखुशीत बनणार नाही, मऊ पडेल. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच भाजून घ्या. तर आपण तीळ भाजून घेतले आणि शेंगदाणेसुद्धा चांगले मीडियम गॅसवरती भाजून घेतले. शेंगदाणे थंड झाले ते चांगले खरपूस कडक होतील आणि मग याचा पाला काढून जाडसर कुटून घ्यायचे.
आता आपण त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण गूळ घेतलाय बारीक करून, तो सर्व गूळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुपामुळे काय होतं ना, लाडू असो किंवा रोल असो किंवा चक्की असो, त्याला ना एक चांगली चकाकी येते, त्यामुळे तूप इथे आपण वापरलेलं आहे. आता यामध्ये सर्व गूळ टाकून घेतला आहे. गॅस आणखीन कमीच ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये फक्त दोन चमचे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन वितळला जाईल आणि कढईला चिकटणार नाही. तर फक्त पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्याने दोन चमचे पाणी टाकून घेतले. आता हे सतत हलवत राहायचे आणि गूळ सर्व विरघळून घ्यायचे. तर हळूहळू गूळ सगळा मेल्ट होतो, गूळ लगेचच वितळला जातो. त्यासाठी खूप मोठे तुकडे करायचे नाही, जरासे बारीक करायचे म्हणजे तो पटकन मेल्ट होतो. तर ते पाहू शकतात गूळ लगेचच वितळलेला आहे. अगदी थोडे थोडे याच्यामध्ये तुकडे राहिलेले आहेत. तर सतत हलवत राहायचे आणि कमी गॅसवरती हा गूळ आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात गूळ सर्व वितळलेला आहे आणि तीन ते चार मिनिटांमध्ये सर्व हा गूळ वितळून याला फेसा आलेला आहे. तर असं फेसाळलेलं मिश्रण झालं की समजायचं गूळ चांगला वितळलेला आहे. तर आता फक्त याच्यामध्ये गूळ मेल्ट झाला आहे, आणखीन आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर सतत हे हलवत राहायचे आणि गूळ असा फेसाळल्यानंतर तीन मिनिटभर चांगलं शिजवून घ्यायचे आणि एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाहायचं की याची गोळी बनते का नाही आहे. तर तिथे मी तुम्हाला एका वाटीत पाणी घेऊन थोडेसे गुळाचे ड्रॉप टाकून घेतले. तर हे पहा, फक्त हा गूळ चिकट झालेला आहे, याची गोळी अजिबात बनत नाही. तर आणखीन आपल्याला हा गूळ थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. तर आपण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली आहे आणि कमी गॅसवरच हा गूळ चांगला शिजवून घेतोय. तर आणखीन दोन ते तीन मिनिट हा गूळ आपण चांगला शिजवून घेऊयात. तर आता याची थिकनेस थोडीशी आणखीन चांगली झाली आहे. तर गूळ शिजतोय तोपर्यंत आपण एक दोन ताटाला तूप लावून ठेवायचे अगोदरच, म्हणजे आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण काढून ठेवायचे. त्यासाठी इथे अगोदरच मी याला तूप लावून घेतले. तर दोन ताटांना मी असं हे तूप लावून घेतले म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला पटकन करता येते. तर अजिबात ही रेसिपी चुकणार नाही. तुमची जर काही मिस्टेक झाली तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर आता मी थोड्या वेळाने आणखीन हा गूळ चेक करून पाहते. तर वाटीमध्ये थोडेसे याचे ड्रॉप टाकलेत आणि हे पहा, आता हा गूळ चांगला गोळा होतोय आणि याची ना चांगली एक गोळी बनते. तर हे पहा, अशी गोळी बनली की समजायचं की गूळ आपला व्यवस्थित शिजलेला आहे. तर याची चांगली गोळी बनली आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. हे पहा, परफेक्ट असं आपण गुळाचं मिश्रण तयार केले. तर एवढाच गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये लगेच आपण तीळ टाकून घेऊयात.
तर सर्व तीळ इथे टाकून घेतलेत आणि आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले त्याचा पाला काढून मी जाडसर असं कुटून घेतले. खूप बारीक करायचं नाही, जाडसर ठेवायचं. आणि आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तर हा एकदम सिक्रेट पदार्थ आहे, यामुळे रोल चांगले खुसखुशीत बनतात आणि कडक अजिबात होत नाहीत, हलके फुलके बनले जातात. आता हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात आत्ता आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकला आहे, त्यामुळे याला थोडासा हलका फुलका पांढरासा रंग आला आहे. तर मिश्रण आता आपण एक ते दोन मिनिट चांगलं हे हलवून घेणार आहोत. आत्ता जरी हे पातळ वाटत असेल तर एक दोन मिनिटामध्ये परत हे घट्ट होतं. तर इथे पाहू शकतात एक दोन मिनिट हे मी चांगलं हलवून घेतले आणि याला परत आहे तसा रंग आलेला आहे. असं झालं मिश्रण की गॅस बंद करून घ्यायचे. आता आपण ज्या प्लेटला तूप लावून घेतले त्यामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे ते थोडंसं थंड होईल आणि आपल्याला पटापट याचे रोल बनवता येईल. कारण हे मिश्रण खूप म्हणजे खूप गरम असतं आणि हे थोडंसं गरम असतानाच याचे रोल बनवावे लागतात. थंड झाले की याचे रोल अजिबात बनत नाही आणि हाताला खूप चटके बसण्याची शक्यता असते. त्यामुळे ताटामध्ये ना असं थोडं थोडं मिश्रण काढून ठेवलं की ते थोडंसं थंड होतं आणि पाण्याचा हात लावून आपण याचे रोल बनवून घेणार आहोत. चला आता रोल बनवून घेऊया. आता काय करायचं आहे, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे आणि नॅपकिनसुद्धा घ्यायचं आहे, रुमाल स्वच्छ आपल्याला हात पुसण्यासाठी. तर दोन चमच्याचं मिश्रण एकदा एका वेळी गोळा करायचं आणि हात थोडासा पाण्यामध्ये बुडवायचा आणि हे मिश्रण हातावर घेऊन याचा रोल बनवायचा. तर हे गरम असतानाच रोल बनवावे लागतात, थंड झाले तर ते बनत नाही. तर हलकं फुलकं हाताला सण होईल असं हे मिश्रण झालं की याचे रोल बनवून घ्यायचे. पोळत असेल तर पाण्याचा हात लावून थोडं थोडं हे मिश्रण असं रोलचा आकार देऊन रोल याचे बनवून घ्यायचे. तर हे पहा लगेचच याचे रोल बनले जातात. आता हे मिश्रण गरम आहे तर याचा आकार आहे तर थोडासा ताटामध्ये ठेवल्यावर चपटा झाल्यासारखं वाटलं तर थोड्या वेळाने परत हातावरती ते फिरवून घ्यायचं. तर आता पाण्याचा हात लावून लावून आपण हे रोल बनवून घेऊयात. तर ना थंड झालं की हे मिश्रण खूप कडक होतं आणि मग रोल बनवता येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, परत हे सर्व मिश्रण कढईमध्ये टाकायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकायचं आणि परत थोडासा गूळ मेल्ट झाला की मग त्याचे मिश्रण असे रोल बनवून घ्यायचे. तर इथे पहा तुम्हाला मी दोन ते तीन रोल याचे बनवून दाखवलेत. आणि ताटामध्ये जर मिश्रण काढून ठेवलं आणि हे थंड झालं असेल, निघत नसेल तर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं ताटातलं की मग चमच्याने काढायचं, ते लगेच निघलं जातं सर्व थंड झाल्यावर. आणि परत हे जे आपण ताटामध्ये टाकून घेतले ते कढईमध्ये टाकायचं आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडंसं पाणी टाकून मेल्ट करून घ्यायचं मिश्रण. आणि ना ते मिश्रण कढईतच ठेवलं तरीसुद्धा चालेल. काय करायचं कधी प्लेट घ्यायची, त्याला तूप लावायचं आणि एक चमचा मिश्रण प्लेटमध्ये काढायचं, थंड होऊ द्यायचं, मग रोल बनवायचा. असं करून ना कढईमधून जर थोडं थोडं मिश्रण घेऊन रोल बनवले तर ते गरम राहील आणि मग ते बनवता येतील, मिश्रण कडक होणार नाही. तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकतात. मी जसं ताटात दाखवलं तसं किंवा कढईमध्येच मिश्रण ठेवून तसंसुद्धा करता येईल. पण हे रोल बनवताना हाताला खूप चटके बसतात, तर त्यामुळे सांभाळून करा. तर सर्व राहिलेले मी हे रोल असे बनवून घेतलेत आणि अतिशय खुसखुशीत असे हे रोल मस्त झालेले. तर नक्की संक्रांत स्पेशल तुम्ही हे रोल करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नवीन, नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर इथे पाहू शकतात किती मस्त याला चकाकी आले, मस्त असा गूळ आणि तीळ व्यवस्थित याचं मिश्रण बनले आणि यामध्ये जे आपण जाडसर शेंगदाणे टाकलेत त्यामुळे आणखीनच दिसायला हे रोल खूप छान दिसतात. तर नक्की करून पहा आणि अशाच घरगुती साहित्यात भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.